बोललो होतो तुम्हाला, कसे रुद्राक्ष तयार झाले, कुठून झाले? सतीच्या वियोगामध्ये शिवजी रडत होते. एक दिवसाची गोष्ट आहे, नारद मुनी जात असताना आणि आईच्या जवळून तिथं पार्वती माता उभी होती आणि थन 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 असा आवाज येत होता, जसं वाद्या वाद हा बस असा आवाज येत होता. आईच्या कानावर पडला आणि नारदाला म्हणताय, नारदा हे काय आहे, हे काय आहे? नारदाला सर्व माहिती होतं. पण नारद म्हणते, आई मला काहीच माहित नाही. आई म्हणतात, पार्वती, नारदा तुझ्या दृष्टीतून काही चुकतंय का कधीतरी सांग. आई मी सांगत नाही, कारण मी जर सांगितलं ना त्यांचा तिसरा नेत्र जर उघडला, मला कशाला जळून खाक करतेस कामदेवासारखं. मी नाही, मी माझ्या कानावर आता तुला पाहायचं आहे ना, तुझा जिकडे आवाज येते तिकडे जा. नारदानं रस्ता सांगितला. पार्वती माता गेल्या. गेल्यानंतर बघतोय एका कंदरामध्ये, कंदर होता मोठा भुयार, भुयाराला कंदर म्हणतात, त्यामध्ये शिवजी एका स्त्रीसोबत तांडव नृत्य करत होते. कोण्यातरी स्त्रीला असं वाटते का बाप आपला पती दुसऱ्या स्त्रीसोबत नाही का नाचाव असं वाटते का कोण्यातरी स्त्रीला? कोणत्या स्त्रीला नाही वाटत. तिथं जगदंबा आहे, जगदंबा मातेला कसं वाटेल? जगदंबा माता एकदम गेली नाही, त्या एका पिल्लराच्या आडून बघतोय तर असा तांडव चालू होता, असा तांडव चालू होता, असा तांडव चालू होता दादा का त्या स्त्रीच्या सोबत खेळत होते. ती रात्र होती. बघा, शिवरात्र कशाला म्हणतात हे सांगतोय तुम्हाला. कोणत्या कोणत्या पुराणामध्ये काही सांगितलं गेलं आहे, कोणत्या कोणत्या पुराणामध्ये काही सांगितलं गेलेलं आहे. शिवरात्र म्हणजे जशी लग्न मुला मुलीचं लग्न होते आणि जी रात्र असते तिला रात्र म्हणतात, पण शिव आणि पार्वतीची ती रात्र नव्हती. लोक म्हणतात फक्त एवढं आहे त्या दिवसाला त्यांचं लग्न झालं, पण खरी शिवरात्र काय आहे ते तुम्हाला सांगतोय मी. खरी शिवरात्र म्हणजे ज्यावेळेस पार्वती माता डुकून पाहता एका स्त्री सोबत शिवजी नृत्य करत होते. पार्वतीला पटलं नाही, पार्वतीनं असन जगदंबा माता तरी तिने संशय घेतला आपल्या पतीवर.
तरी आपल्या पतीवर पार्वती मातेनं संशय घेतला आणि जसंही संशय घेतला तसंही पार्वती मातेनं आवाज केला, हे स्वामी, असं म्हटल्याबरोबर शिवजीची आणि पार्वती मातेची दृष्टादृष्ट झाली. दादा, जे स्त्री होती ते गुप्त गुप्त झाली आणि जशी गुप्त झाली तशी पार्वती माता गेली आणि सांगितलं शिवजीला, म्हणतोय स्वामी, हे पर नारी सोबत कोण होत तुमच्या सोबत? पर नारी कोणही, कोणही नारी. शिवजीला सांगावं लागलं, इलाज नसताना, इलाज नसताना सुद्धा सांगावं लागलं शिवजीला. शिवजीनं हात पकडला पार्वती मातेचा आणि जिथं बघा, लक्षात ठेवा, कुणीकडे लक्ष केंद्रित करू नका, खूप महत्वाचा भाग आहे. शिवजीनं हात पकडला पार्वती मातेचा आणि नेलं जिथं कंदरामध्ये जे मुंड ठेवलं होतं, विष्णूजीनं चक्र मारलं, देहाचे खंड खंड झालं, जे मुंड हाती राहिलं ते कंदऱ्यामध्ये नेऊन ठेवलं आणि जिथं ठेवलं होतं पार्वती मातेचा हात पकडला आणि नेलं तिथं आणि जे मुंड उचललं तिथं अश्रू सांडल्याबरोबर दुसरं मुंड तयार झालं. तिथून उचललं, बाजूला ठेवत नाही तर तिसरं मुंड तयार झालं, चौथं मुंड तयार झालं, पाचवं मुंड तयार झालं, सहावं, सातवं, आठवं, नऊ मुंड तयार झाले. दादा, किती? शिवपुराण सांगताय, ऐकताय ना तुम्ही? नऊ मुंड तयार झाले. ते नऊ जिथं जिथं अश्रू सांडले, हे तर वेगळे आहे, जे रुद्राक्ष जिथं सांडले तिथं तिच्या वियोगामध्ये घेऊन जात असताना, पण जेव्हा पार्वतीचा हात पकडून मुंडापाशी नेलं त्यावेळेस माझ्या शिवजीचे अश्रू सांडले दादा, त्या त्या ठिकाणी मुंड तयार झालं. म्हणून ते मुंडाची माळ माझा शिव भोल्या गळ्यामध्ये नाही का घालतय, नाही का, ती होय बाबा, राक्षसांची नाही, माझ्या आईची होय. दक्ष जे सती आई होती तिची ती माळ होय. आणि जेव्हा मग पार्वतीनं सांगितल्यानंतर पार्वती पार्वतीला असं वाटलं मी माझ्या स्वामीवर आक्षेप घेतला आणि सांगितलं, हे पार्वती, सती आणि पार्वती फक्त देह वेगळा आहे. काय देह फक्त वेगळा आहे पण आत्मा एक आहे. जेव्हा सांगितलं तू म्हणजे सती, सती म्हणजे पार्वती, दोन्ही रूप एकच आहे. तेव्हा सांगितलं आणि मग ते रुद्राक्ष नाही का, आणि ते मुंडाची माळ शिवजी सतत परिधान करतात. एवढं महत्व आहे दादा त्या रुद्राक्षा मण्याला पण. तरी रुद्राक्ष चार प्रकारचे सांगितले गेलेले आहेत आणि एक श्वेत आहे, एक लाल आहे, एक पिवळा आहे आणि एक काळा आहे. श्वेत हा ब्राह्मण, लाल क्षत्रिय, पिवळा वैश्य आणि काळा जो रुद्राक्ष आहे तो रुद्राक्ष आपण परिधान करतो आहे ना. तुम्ही करताना कोणता आहे? काळा आहे ना तुमच्याकडे? काळा रुद्राक्ष आपल्यासाठी आहे. आणि रुद्राक्षाची माळ बारीक जे आवळ्याच्या पेक्षा कमी राहतात ती रुद्राक्षाची माळ सर्वात श्रेष्ठ आहे. कशी आहे? सर्वात श्रेष्ठ आहे रुद्राक्षाची माळ. आणि कारण रुद्राक्ष हा भगवंताच्या अश्रूतून निर्माण झालेलं झाड, एक मुखापासून तर चौदा मुखी रुद्राक्ष आढळतात. चौदा ठिकाणी ते झाड निर्माण झाले म्हणून चौदा प्रकारचे रुद्राक्ष आहेत. रुद्राक्षाला कीड लागलेला रुद्राक्ष कधीही गळ्यात घालू नये. रुद्राक्षाला कधी कधी कीड लागतं, तो रुद्राक्ष कधीही गळ्यात घालू नये. असे भरपूर नियम तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि जो रुद्राक्षाची माळ घालत असेल काळ त्याच्या जवळही थांबत नाही. काळ त्याच्या जवळही आजूबाजूला फिरकत नाही. एवढं रुद्राक्षाचं महत्व आहे. म्हणून प्रत्येकाच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष असलाच पाहिजे. कोणाकोणाच्या गळ्यात आहे? हात वरती करा. मग शिवरले तर तुम्ही सर्वच जण गेले होते का? नुसतं महाराजले पाहायलाच गेले होते का? कसा आहे महाराज? कमाल आहे बा तुमची. तिथं जाऊन जर तुम्ही रुद्राक्ष आणत नाही, तिच्यात दोन हात फक्त वरती दिसले मला. आता जर म्हटलं का मी रुद्राक्ष आहेत माझ्याजवळ, तुम्ही माझ्याजवळून रुद्राक्ष नेला, तुमची जे इच्छा असेल ते पूर्ण होईल, रांगा लागतील तसा. मोठ्या भोळे आहे बा तुम्ही, खूप तुमचं अंतःकरण भोळं आहे नाही का? त्या गर्दीमध्ये गेल्या दोन चार मुलं मारून टाकले.
अशा भोळे आहे तुम्ही, असू द्या. माईक चालू करून देताना रे बाबू, असा कोण बोग्या तोडते? आजचा शेवटचा देव, उद्या काला जाय ना मग.
हरि ओम. छोड़ेंगे ना हम तेरा द्वार ओ बाबा, मरते दम तक. छोड़ेंगे ना हम तेरा द्वार ओ बाबा, मरते दम तक, मरते दम तक, मरते दम तक, जन्म जन्म तक, सात जन्म तक, छोड़ेंगे न हम तेरा द्वार ओ भोले, मरते दम तक. छोड़ेंगे न हम तेरा द्वार ओ भोले, मरते दम तक.
जय हो श्री राधे.
अगले जन्म तक, मरते दम तक, अगले जन्म तक, सात जन्म तक, सात जन्म नहीं, जन्म जन्म तक, छोड़ेंगे न हम तेरा द्वार ओ बाबा, मरते दम तक, छोड़ेंगे न हम तेरा द्वार ओ भोले, मरते दम तक.
साजन मेरा उस पार है, दिल बेकरार है. मेरा साथ साथी मरते दम तक.
तेरे नाम का दीपक जला के, तेरे नाम का दीपक जला के, सांसों में तेरा नाम बसा के, सांसों में तेरा नाम बसा के, छोड़ेंगे ना हम तेरा द्वार बाबा मरते दम तक, छोड़ेंगे ना हम तेरा द्वार भोले मरते दम तक.
जय हो. हाँ, छोड़ेंगे न तेरा साथ शिवा मरते दम तक, छोड़ेंगे न तेरा साथ साथी मरते दम तक. जय हो, जय हो.
म्हणून भस्म आहे, रुद्राक्ष आहे. जो रुद्राक्ष घालत असेल ना दादा, पावर किती आहे सांगू तुम्हाला. जो रुद्राक्ष घालून.